मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमचा Confidence, आत्मविश्वास कसा वाढवू शकता. पण त्याआधी आपण बघू की Confidence आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये काय फरक असतो. Confidence हा आहे की एखादे काम तुम्हाला दिले जाते आणि ते तुम्हाला येत असेल, त्याची तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली असेल, तेव्हा तुम्ही बोलू शकता की हो, मी हे करू शकतो. उदाहरणार्थ, तुम्हाला पोहण्यासाठी सांगितले आहे आणि तुम्ही बोलता की हो, मी हे करून घेईन, कारण की तुम्ही पोहणे शिकले आहात, तुम्ही त्याची प्रॅक्टिस केली आहे. हा असतो Confidence. पण जर तुम्हाला पोहायला येत नसेल आणि तेव्हा तुम्हाला बोलले जाते की पोहून दाखव आणि तुम्ही बोलता की हो, मी करून दाखवेल. तुम्ही त्याबद्दल शिकलेले नाही आहेत, पण तुम्ही त्याबद्दल पुस्तके वाचले आहेत, यूट्यूबवर व्हिडिओ बघितले आहे, पण प्रत्यक्षात ते शिकले नाही आहेत आणि तुम्ही पाण्यात उडी मारता तर तुम्ही पोहू शकत नाही, तुम्ही पाण्यात बुडून जाणार. याला म्हणतात ओव्हर Confidence. आमच्याकडे याला बोलतात दीड शहाणा. आता मी तुम्हाला सांगणार आहे 5 गोष्टी ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवू शकता. Number 1, be good at what you do. तुम्ही कोणत्याही यशस्वी व्यक्तीला बघा, ते कॉन्फिडंटच असतात. का? कारण की ते जे पण काम करत असतात ते त्या कामात खूप चांगले असतात. मग ते ॲथलीट्स असो, बिझनेसमॅन असो किंवा सिंगर असो. सोनू निगमचेच उदाहरण घेऊयात ना. सोनू निगम कुठेही आणि कितीही लोकांसमोर गाऊ शकतात, ते लाजणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की ते चांगले गातात, त्यांनी खूप प्रॅक्टिस केली आहे. पण जर तुम्ही तुमच्या कामात चांगले नाही आहेत तर तुमच्या आत एक भावना यायला लागते की लोक काय बोलतील, जर माझ्याकडून चूक झाली तर, आणि यामुळे होतो तुमचा Confidence कमी. त्यामुळे तुम्ही जे पण काम कराल त्याला एकदम चांगल्या प्रकारे शिका, खूप चांगल्या प्रकारे करा. असे केल्याने तुमचा Confidence वाढेल. Number 2, be open to public. तुम्ही हे ऐकले असेल की तुम्हाला जर पब्लिक स्पीकर बनायचे आहे किंवा बोलण्याची कला शिकायची आहे तर तुम्ही पहिले आरशासमोर प्रॅक्टिस करा. हे सुरुवातीला तर ठीक आहे, पण नेहमी हे करणे योग्य नाही आहे. तुम्ही लोकांसमोर बोलले पाहिजेत, तुम्हाला लोकांसमोर बोलावे लागेल. हे फक्त पब्लिक स्पीकर बनण्यासाठीच गरजेचे नाही आहे. पब्लिक स्पीकर हे खूप महत्त्वाचे स्किल आहे. जगातले यशस्वी गुंतवणूकदार वॉरन बफेट यांना जेव्हा विचारण्यात आले की अशी कोणती स्किल आहे जी सर्वांनीच डेव्हलप केली पाहिजे, तेव्हा ते बोलले की पब्लिक स्पीकिंग स्किल. हो, या स्किलला ते खूप महत्त्वाचे मानतात. Confidence हा एका भिंतीप्रमाणे असतो जो खूप साऱ्या विटांनी मिळून बनलेला असतो. त्यामुळे तुम्हाला कोणतेही काम करायचे असेल तर तुम्ही त्याची खूप प्रॅक्टिस करा. याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही आहे. काही लोकांचे म्हणणे असते की त्यांना इंग्लिश बोलता येत नाही, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी आहे. तर यात एवढी मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही इंग्लिश शिका. इंग्लिश कशी शिकली जाते? ज्याप्रमाणे तुम्ही गाडी शिकता. आता गाडी कशी शिकतात?
गाडी चालवून. त्याचप्रमाणे इंग्लिश ही इंग्लिश बोलूनच शिकली जाते, दुसरा कोणता मार्ग नाही आहे. मी एक गोष्ट बघितली आहे की जे लोक इंग्लिश बोलणाऱ्या लोकांच्या ग्रुपमध्ये राहतात त्या लोकांचे इंग्लिश भाषेवर जास्त प्रभुत्व असते. तर तुम्ही अशा लोकांना शोधा ज्यांच्यासोबत तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू शकता, ज्यांची इंग्लिश चांगली आहे, जे तुमची इंग्लिश सुधारू शकतील. जर तुमच्याजवळ असे लोक नाही आहेत ज्यांना इंग्लिश बोलता येत नाही, तर तुम्ही प्ले स्टोअरवरून इंग्लिश स्पीकिंग ॲप डाउनलोड करून इंग्लिश शिकू शकता. Number 3, try to get compliments. आता हा पॉईंट असा आहे की पहिले कोंबडी आली की अंडा. मला Confidence होण्यासाठी स्तुतीची गरज असेल आणि जेव्हा माझी स्तुती होईल तेव्हाच मी कॉन्फिडंट राहील. Confidence attract more confidence, success attracts more success. जेव्हा तुम्हाला एखादे काम केल्याबद्दल कॉम्प्लिमेंट दिली जाते की तू तर खूप चांगले काम केले, तू तर कालपासूनच खूपच छान काम करतोय, असंच काम करत राहा, तेव्हा तुमच्यामध्ये अजून चांगले काम करण्यासाठी प्रेरणा येते. खूप कमी असे लोक असतात जे निगेटिव्ह कमेंटमधून पण प्रेरणा घेतात. जर तुम्हीसुद्धा निगेटिव्ह कमेंटमधून Confidence बनवू शकले तर हे तुमच्यासाठी खूप चांगले आहे. उदाहरणासाठी, जर तुम्हाला कोणी बोले की तुला काहीच येत नाही, तू काहीच करू शकत नाही, तू बिनकामाचा आहेस, त्यावेळी तुम्ही स्वतःला बोला की आता तू मला फक्त बघत राहा. पण दुसरा मार्ग आहे की तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह आणि यशस्वी लोकांसोबत ठेवा. तुम्हाला हे दिसेल की तुमची निंदा कधीही तुमच्या वरचा करत नाही. जे तुमच्यापेक्षा कमी यशस्वी आहेत, जे तुमच्या खाली आहेत, तेच नेहमी तुमची निंदा करत असतात. पॉझिटिव्ह लोक नेहमी तुम्हाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. ते तुम्हाला चांगले सल्ले देतील ज्यामुळे तुम्ही तुमच्यात सुधारणा करू शकणार. या उलट निगेटिव्ह लोक नेहमी तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतील. त्यांना कधीच असे वाटत नाही की तुम्ही त्यांच्यापेक्षा बेटर बनावे. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह आणि यशस्वी लोकांसोबत राहा. तुम्ही त्यांच्यासोबत राहाल तर आपोआप Confidence बनत जाल. Number 4, set small and achievable goals. जसे की मी पहिले बोललो की confidence attracts more confidence, success attracts more success. याचा अर्थ असा आहे की तुम्ही एखादे छोटे काम करून त्यात यशस्वी होतात तर तुमच्यात एक Confidence येतो थोडे मोठे काम करण्याचा. तुम्ही जे पण काम चांगले करण्याचा प्रयत्न करत आहात त्या कामाला तुम्ही सर्वात पहिले छोट्या छोट्या गोल्समध्ये विभागा. त्यानंतर एक भागाला उचला आणि स्वतःला बोला किंवा लिहून घ्या की मी या तारखेपर्यंत या कामाला पूर्ण करेल किंवा मी एवढे एवढे शिकून घेईल. हे लक्षात ठेवा की तुम्ही शेवटची तारीख तितकीच द्यायची आहे जितक्यात तुम्ही ते काम पूर्ण करू शकतील. खूप कमी वेळेत खूप जास्त काम करण्याचे तुम्ही प्रयत्न कराल तर तुम्ही अपयशी व्हाल किंवा ते काम पूर्णपणे बिघडून जाईल आणि दोन्ही रिझल्टमधून तुमचा Confidence कमी होऊन जाईल. पण जर तुम्ही एखादे छोटे ध्येय पूर्ण करता तेव्हा तुमच्यामध्ये थोडा अजून Confidence निर्माण होतो थोडे मोठे ध्येय मिळवण्यासाठी आणि तुम्ही हळूहळू उत्तम बनत जाता. तर यामुळे कधीही मी सर्व काम एकसाथ पूर्ण करेल तर अजिबात नाही. त्याला नेहमी छोट्या छोट्या भागात विभागा आणि मग एक एक भागाला पूर्ण करा.
Number 5, get in a good health condition. एका रिसर्चनुसार लोक आरोग्यामुळे जास्त कॉन्फिडंट असतात. याचे एक कारण आहे की लोक नेहमी विचार करत असतात की मी कसा दिसत आहे, मी जास्त जाड आहे की लुकडा आहे, लोक मला बघून हसत तर नाही आहेत ना. जर तुम्हाला माहीत असेल की तुमचे आरोग्य चांगले आहे, तुम्ही चांगले दिसत आहात, तर तुम्हाला बाहेरून कोणाच्या स्तुतीची गरज नसते. तुम्हाला आतूनच Confidence मिळेल. जर तुमचे आरोग्य चांगले नसेल, तुम्ही चांगले राहत नसाल, तर आपोआप तुमच्या डोक्यात हा विचार येईल की मी चांगला दिसत नाहीये, मी खूप जाडा झालोय, लोक मला बघून हसत तर नाही आहेत ना. यामुळे तुमचा Confidence कमी होतो. शरीर हे तुमचे घर आहे. तुम्हाला कशा प्रकारच्या घरात राहायचे आहे हे तुमच्या हातात आहे. जर तुम्ही चांगले दिसत नाहीयेत तर व्यायाम करा. आपण आरोग्य हीच संपत्ती असे तर बोलतो, पण आरोग्य ही अशी संपत्ती आहे जी तुम्हाला अजून संपत्ती मिळवण्यासाठी मदत करते. आरोग्यदायी राहाल तर कोणतेही काम तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकाल, आत्मविश्वासाने करू शकाल आणि त्याला पूर्णपणे करू शकाल. तर मित्रांनो, हे होते ते 5 मार्ग ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवू शकता. व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. नमस्कार.